नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुमित चव्हाण तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Success Edge Career Academy मध्ये, अर्थात आपल्या सिकामध्ये. तर आपली Reasoningची सिरीज इथं चालू आहे. आ काल आपण टॉपिक बघितला होता दिनदर्शिका. आज आपला टॉपिक आहे आकृत्यांची संख्या मोजणे. अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे आणि प्रत्येक एक्झाममध्ये आपल्याला एकतरी क्वेश्चन त्याचा दिसतोच. त्यामुळे आपल्याला सगळ्या पद्धतीचं याचे जे काही प्रकार आहेत ते बघणे इथं गरजेचे ठरेल विद्यार्थी मित्रांनो. आणि वेळ न घालवता आपण तर काय आहे आकृत्याची संख्या मोजणे. तर सगळ्यात अगोदर प्रकार नंबर एक आहे सरळ रेषांची संख्या मोजणे. ठीक आहे. तर तुम्हाला सगळ्यांना माहित आहे विद्यार्थ्यांनो, सरळ रेषा म्हणजे कोणकोणत्या पद्धतीच्या असतात. तर सरळ रेषा म्हणजे त्याचा अर्थ काय असतो बघा, इथे दिलेला आहे. सरळ रेषा ही एका बिंदूपासून अंतिम बिंदूपर्यंत जाते, म्हणजे तिला कोणताही मधात खंड नसतो किंवा तिला कुठेही काही म्हणजे एखादी रेषा आहे ती सरळ रेषा इथपर्यंत जात असेल पूर्ण, त्यामध्ये तिला कोणत्याही पद्धतीचे डायरेक्शन ती पण चेंज झाली नसेल आणि एकाच डायरेक्शन ती जात असेल आणि शेवटच्या बिंदूपर्यंत जात असेल तेव्हा त्या रेषेला सरळ रेषा म्हणतात. तर सरळ रेषेचा जर विचार केला तर सरळ रेषेमध्ये तीन पद्धती असतात. ठीक आहे. एक असते आडवी रेषा. ठीक आहे, अशा पद्धतीच्या रेषांना आपण आडव्या रेषा म्हणतो. त्याच पद्धतीनं अशा पद्धतीनं असणाऱ्या रेषांना आपण उभ्या रेषा म्हणतो आणि त्याच पद्धतीनं अशा पद्धतीच्या रेषा किंवा अशा पद्धतीच्या रेषांना आपण तिरक्या रेषा म्हणतो किंवा तिरप्या रेषा म्हणतो. ठीक आहे, अशा पद्धतीनं हे तीन प्रकारच्या रेषा आपल्याला असल्याचे दिसून येते विद्यार्थ्यांनो. ठीक आहे, ह्याच तीन प्रकारच्या रेषांवर आधारित आपण सगळे जे काही क्वेश्चन आहेत रेषांची संख्या मोजणे आपण बघणार आहोत. तर चला बघा, आता बघा आपल्याला मी सांगितलं आडवी, उभी आणि तिरकी अशा पद्धतीने तीन रेषा असतात. आता इथे जी काही ठराविक आकृती आहे त्या ठराविक आकृतीमध्ये रेषा किती आहेत आपल्याला मोजायच्या आहेत. तर अशा आकृतीमध्ये रेषा मोजण्यासाठी आपण सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, अगोदर फक्त तिरक्या रेषा काढून घ्यायच्या आहेत, अगोदर फक्त आडव्या रेषा काढून घ्यायच्या आहेत आणि उभ्या रेषा काढून घ्यायच्या आहेत. चला आपण एक अगोदर काय करू आहेत, आडव्या रेषा काढून घेऊ. टोटल आडव्या रेषा तिला ही पहिली आडवी रेषा झाली, ही दुसरी आडवी रेषा झाली. याच्या व्यतिरिक्त कोणती आडवी रेषा दिसते का विद्यार्थी मित्रांनो या आकृतीमध्ये? दिसत नाही, म्हणून मी दोन आडव्या रेषा काढून घेतल्या. त्यानंतर मी आता उभ्या रेषा बघणार आहे. ठीक आहे, तर उभ्या रेषा बघा, ही पहिली उभी रेषा झाली, ही दुसरी उभी रेषा झाली, ही तिसरी उभी रेषा झाली आहे. रेषा तुम्हाला सांगा समजलं ना, दोन बिंदूपर्यंत जाणारी ती रेषा असेल, तिला मधात कोणताही खंड नको. यामध्ये जरी ते मध्ये आडवं त्याला छेदत असले आपण त्यामध्ये खंड आला का, खंड आलेला नाही आणि त्याची डायरेक्शन पण चेंज झाली नाही, त्यामुळे ती रेषा इथपर्यंत येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे बघा तीन झाल्या इथं उभ्या रेषा, ठीक आहे, म्हणजे दोन आडव्या रेषा काढल्या आपण आणि तीन उभ्या रेषा काढल्या. आता आपण काय करायचं आहे, आता तिरक्या रेषा बघून घ्यायच्या. तिरक्या रेषा बघा, ही झाली पहिली रेषा, ठीक आहे, ही झाली दुसरी रेषा, ही झाली तिसरी रेषा पूर्ण इथपर्यंत, ही झाली चौथी रेषा, ही झाली पाचवी रेषा आणि ही झाली सहावी रेषा. म्हणजेच आपल्या सहा रेषा काय झाल्या, त्या तिरक्या झाल्या. ठीक आहे, म्हणजे आता टोटल रेषा किती होणार विद्यार्थी मित्रांनो, सहा आणि तीन नऊ आणि नऊ आणि दोन किती होणार, तर ते होतील अकरा होतील विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, सहा आणि तीन नऊ, नऊ आणि दोन अकरा, अकरा येत आहे का विद्यार्थी मित्रांनो, काही चुकलं का आपलं? बघा आडव्या रेषा दोन झाल्या, ठीक आहे, उभ्या रेषा तीन झाल्यात. आता तिरक्या रेषा मोजून घेऊ. ही पहिली, ठीक आहे, ही दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी आणि सहावी. बरोबर रस्ता आला आहे. मग चुकलं कुठं? चला बघा, चुकीनं ते पर्याय आले असतील, एक पर्याय घालून देतो मी इथं. इथं हा पाचवा पर्याय घ्या, हा पाचवा पर्याय आपला अकरा, हा आपला बरोबर येईल, अकरा उत्तर आहे बरोबर त्याचं. ठीक आहे, आपण बरोबरच मोजलेलं आहे आणि ह्या पद्धतीनंच त्या आकृती मोजायची. आता चला बघा दुसरा क्वेश्चन एकदा बघून घ्या आणि प्रयत्न करा तुम्ही सॉल्व्ह करायचा. अगोदर काय करायचं, मी तुम्हाला सांगितल्यानुसार अगोदर आडव्या रेषा मोजून घ्यायच्या आहेत. ही एक झाली, दोन झाली, तीन झाली आणि ही झाली चौथी, चार झाल्या आपल्या आडव्या रेषा. आता उभ्या रेषा मोजून घेऊ. या ठराविक आकृतीमध्ये उभ्या रेषा दिसतात का विद्यार्थी मित्रांनो? एकही उभी रेषा दिसत नाही, त्यामुळे उभ्या रेषा येणार नाहीत. आता आपल्याला तिरक्या रेषा मोजावं लागतील. चला बघा, ही झाली पहिली रेषा, ही झाली दुसरी रेषा, ही झाली तिसरी रेषा आणि ही झाली चौथी रेषा. ठीक आहे, चार आपल्या झाल्या आडव्या रेषा, हा तिरक्या रेषा झाल्या चार. ठीक आहे, अजून आहेत तिरक्या रेषा आहेत. ही झाली पहिली, ठीक आहे, ही झाली दुसरी, ही झाली तिसरी आणि ही झाली चौथी. ठीक आहे, कळलं सगळ्यांना? म्हणजेच ते आपण चार येणार, म्हणजेच टोटल रेषा किती येणार विद्यार्थ्यांनो, तर टोटल रेषा येणार बारा, म्हणजेच पर्याय क्रमांक दोन आपलं बरोबर येईल विद्यार्थ्यांनो. ठीक आहे, कळलं सगळ्यांना? ठीक आहे, अशा पद्धतीनं ह्या आपल्या जे काही रेषा आहेत ह्या फाइंड करायच्या आहेत. चला, सगळ्यांना कळलं असेल कशा पद्धतीने आपण ह्या रेषा मोजल्या आहेत. ठीक आहे, आता प्रकार नंबर दोन बघा, यामध्ये काय काढायचं आहे विद्यार्थ्यांनो, कोणांची संख्या मोजणे. आता कोण कोणत्या पद्धतीने मोजायचे आहे. ठीक आहे, आता एखादा यामध्ये काय म्हणतं, हे काही ठराविक आकृती आहे, याचे जे काही कोन असतील ते कोणत्या पद्धतीने मोजू आपण. बघा, आता मी एक साधारण आकृती घेतो. आता ही साधारण आकृती आहे, ठीक आहे, यामध्ये ठराविक कोन आहेत, आपल्याला कोन मोजायचे आहेत. तर कोण कोणत्या पद्धतीने मोजायचे, मग आपण काय करायचे, यावेळेस जे जे काही भाग पडले आहेत त्याला क्रमांक देऊन टाकायचे. बघा एक, दोन आणि तीन. ठीक आहे, तीन भाग पडले आहेत, हे तीन क्रमांक मी देऊन टाकले. आणि हे जे काही आलेले संख्या आहेत ह्या सगळ्या संख्यांची बेरीज करायची, म्हणजे एक प्लस दोन प्लस तीन, आणि जे काय त्याचं उत्तर येईल विद्यार्थी मित्रांनो ते होईल आपल्या टोटल कोणांची संख्या, म्हणजेच तीन आणि तीन होते ना सहा, म्हणजे ह्या ठराविक आकृतीमध्ये हे सहा कोन इथं येणार आहेत. अशा पद्धतीने आपल्याला कोन मोजायचे आहेत विद्यार्थी मित्रांनो, तेच इथं एक्सप्लेन केलं आहे. ठीक आहे, आता सगळ्यांना काढता येतील कोन. चला, हा जो काही क्वेश्चन क्रमांक एक आहे काढून बघायचा प्रयत्न करा तुम्ही. बघा बघा मग आता काय करायचं, याला एक नंबर देऊ, याला दोन नंबर देऊ, याला तीन नंबर देऊ, याला चार नंबर देऊ. ठीक आहे, आता काय करायचं, मी सांगितल्यानुसार ह्या सगळ्यांची बेरीज करायची. एक आणि दोन किती होणार तीन, तीन आणि तीन किती होणार सहा, सहा आणि चार किती होणार दहा, म्हणजेच याचं उत्तर येणार आपलं दहा. ठीक आहे, दहा कोन इथं तयार होणार विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, चला त्याच पद्धतीनं हा असिस्टंट पूर्वला आलेला क्वेश्चन बघा विद्यार्थ्यांनो, यामध्ये कोणांची संख्या किती येईल ते आपल्याला शोधायचे आहे. एकदा क्वेश्चन बघा आणि सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा तुम्ही. यामध्ये बघा आता आपण काय करायचं आहे, नंबरिंग देऊन टाकायची आहे. एक झाला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा आणि आठवा. ठीक आहे, म्हणजे टोटल आठ आपल्या संख्या झाल्या, सगळ्यांची ऍडिशन करावं लागेल. ठीक आहे, आता बघा तीन आणि तीन सहा आणि चार दहा आणि पाच पंधरा, पंधरा आणि सहा एकवीस, एकवीस आणि सात किती झाले अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि आठ किती झाले विद्यार्थी मित्रांनो, अठ्ठावीस आणि आठ किती झाले छत्तीस, म्हणजेच आपला पर्याय क्रमांक तीन इथं बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, कळलं सगळ्यांना? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चला प्रकार नंबर दोन झाला आपला. कोन आपण रेषा काढल्या, रेषा कशा काढायच्या त्या आपण आपण शिकून घेतल्या आहेत. रेषा काढण्यासाठी आपण अगोदर आडव्या रेषा मोजून घेतल्या, त्यानंतर उभ्या रेषा मोजून घेतल्या, त्यानंतर तिरप्या ज्या काही रेषा होत्या त्या मोजून घेतल्या आणि सगळ्यांची ऍडिशन केली. त्यानंतर आपण कोन कसे मोजायचे तर प्रत्येकाला आपण एक नंबर देऊन टाकला, एक दोन तीन चार जे काही डिवाइड झाले आहेत त्यांना नंबर दिला आणि त्या सगळ्या नंबरची आपण ऍडिशन केली, म्हणजे आपण कोन काढले. ठीक आहे, दोन्ही प्रकार आपले झालेले आहेत. आता तिसरा प्रकार आहे चौकोनांची संख्या मोजणे. तर चौकोन, चौकोन म्हणजे सगळ्यांना माहित आहे, चौकोन म्हणजे चार बाजू असलेला कोन, त्याला चौकोन म्हणतो. त्या त्यामध्ये आपण चौरस येऊ येतो, आयत येतो, तर आपला रोम्बस झालं, पॅरलेलोग्राम, हे सगळ्या पद्धतीचे जे काही आकृत्या आहेत त्या चौकोनामध्ये येतात. ठीक आहे, तर चौकोन मोजताना आपण काय करायचं, काय म्हटलं, आकृतीतील प्रथम कॉलम आणि प्रथम रो यांच्या अंकांची बेरीज करून त्यांचा गुणाकार करावा. आता बघा ही काय जी काही ठराविक आकृती दिसते विद्यार्थी मित्रांनो, वर्धा पोलीस चालकासाठी आलेला ही क्वेश्चन आहे, पण मी तुम्हाला समजून देण्यासाठी मी हा क्वेश्चन घेतो. बघा यामध्ये काय करायचं आहे, अगोदर आपण सगळ्या रो जेवढ्या आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. बघा आता इथं रो किती आहेत विद्यार्थी मित्रांनो, किती रो दिसतात, तर ही झाली पहिली रो, सॉरी ही झाली पहिली रो आणि ही झाली दुसरी रो. ठीक आहे, आता कॉलमचा जर विचार केला तर हा कॉलम होईल पहिला कॉलम, ठीक आहे, हा होईल दुसरा कॉलम, म्हणजे रो म्हणजे कोणत्या आडव्या पद्धतीने आणि कॉलम म्हणजे उभ्या पद्धतीने. ठीक आहे, तर हा दुसरा कॉलम झाला, हा तिसरा कॉलम झाला आणि चौथा कॉलम झाला. ठीक आहे, म्हणजे टोटल आपले इतके कॉलम झाले चार आणि रो झाल्या दोन, म्हणजे पहिली रो आणि दुसरी रो आणि कॉलम एक दोन तीन चार अशा पद्धतीने आपले रो आणि कॉलम झाले. आता काय करायचं आहे, ह्या ज्या काही संख्या आहेत ना विद्यार्थी मित्रांनो यांची करायची आहे बेरीज, म्हणजे हे जे काही संख्या आहेत यांची करायची आहे बेरीज. ठीक आहे, आता अगोदर आपण काय करणार, अगोदर आपण सगळ्या जे काही रो आहेत त्यांची बेरीज करून घेऊ. तर एक आणि दोन किती होणार, तीन. ठीक आहे, त्याचा मल्टिप्लिकेशन इंटू यांच्या बेरजेचा मल्टिप्लिकेशन म्हणजेच तीन आणि तीन सहा, सहा आणि चार दहा, म्हणजे दहा, म्हणजे दहा त्या कॉल कॉलमसाठी येईल आणि तीन काय येईल रो साठी येईल, यांचा गुणाकार जो काही येईल तो होईल चौकोनांची संख्या आणि ती संख्या होते तीस, म्हणजेच पर्याय क्रमांक तीन आपलं बरोबर होईल विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, अशा पद्धतीने काढून घेतलं होतं. ज्या पद्धतीने आपण कोणाला नंबरिंग दिली होती, ठीक आहे, प्रत्येक कोणासाठी एक दोन तीन चार हे जे काही नंबरिंग दिली होती आणि त्या नंबरिंगला सगळ्यांना ॲडि ॲडिशन केलं होतं त्यांची, त्या पद्धतीनेच आपण ॲडिशन करायची आहे. म्हणजे रोची वेगळी ॲडिशन करायची आहे आणि कॉलमची वेगळी ॲडिशन करायची आहे आणि दोघांची जे काही आलेली ॲडिशन आहे त्यांचा गुणाकार म्हणजे चौकोनांची संख्या. सगळ्यांना कळलं विद्यार्थी मित्रांनो कशा पद्धतीने आपण चौकोन काढले? ठीक आहे, चला आता पुढचा क्वेश्चन बघून घेऊ. वाशिम पोलीस चालकासाठी आलेला क्वेश्चन आहे, तुम्ही एकदा क्वेश्चन सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा विद्यार्थ्यांनो. बघा आता काय करायचं आपण अगोदर सर्वात अगोदर काय करायचं, मी जे काही रोज आहेत त्या मोजून घेतो, एक दोन तीन, मग यांची सगळ्यांची ॲडिशन करून घेऊ. तीन आणि दोन पाच, पाच आणि एक सहा, सहा झाली. आता आपण कॉलम घ्यायचे आहे, ते एक येईल, हा दुसरा कॉलमसाठी मी हा रंग घेतो, एक दोन तीन. ठीक आहे, त्यांचा पण गुणाकार काय येईल मग, त्यांचा पण सगळी बेरीज काय येईल सहा, मग सहा म्हणजे हे रोसाठी आणि हे झाले सगळं कॉलमसाठी, ह्या दोघांचा पण गुणाकार म्हणजेच येणारी चौकोनांची संख्या म्हणजे छत्तीस. ठीक आहे, पर्याय क्रमांक चार आपलं बरोबर येईल विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, कळलं? चला क्वेश्चन नंबर तीन सॉल्व्ह करून घ्या बरं. गोंदिया पोलीस चालकासाठी आलेला क्वेश्चन आहे, चला प्रयत्न करा. बघा विद्यार्थ्यांनो, सर्वात अगोदर मी काय करणार आहे, अगोदर सगळ्या ज्या काही रो आहेत त्या मोजून घेऊ, एक दोन तीन चार, सगळ्यांची ॲडिशन करून घेतली म्हणजे ती झाली दहा. ठीक आहे, म्हणजे तीन आणि दोन चार आणि तीन सात, सात आणि तीन दहा. ठीक आहे, आता मी काय करणार आहे, कॉलम मोजून घेतो, एक दोन तीन चार पाच आणि सहा. ठीक आहे, सगळ्यांची ॲडिशन तीन आणि तीन सहा आणि चार दहा, दहा आणि पाच पंधरा, पंधरा आणि सहा एकवीस, म्हणजे एकवीस इंटू दहा म्हणजे कॉलम एकूण ते येणारी कॉलमची संख्या आणि ह्या रोची संख्या म्हणजेच दोनशे दहा, पर्याय क्रमांक चार आपलं बरोबर विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, त्याच पद्धतीचा हा चौथा क्वेश्चन बघून घ्या, सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा तुम्ही. मीरा भाईंदर पोलीस चालकासाठी आलेला क्वेश्चन आहे विद्यार्थ्यांनो. ठीक आहे, बघा विद्यार्थ्यांनो, सर्वात अगोदर मी काय करणार आहे, रोजी संख्या मोजून घेईन, एक आणि दोन म्हणजेच बस झालं तीन. ठीक आहे, आता कॉलम एक दोन तीन चार पाच आणि सहा. ठीक आहे, सगळ्यांची ऍडिशन करून घेऊ. तीन आणि तीन सहा, सहा आणि चार दहा, दहा आणि पाच पंधरा, पंधरा आणि सहा एकवीस. ठीक आहे, म्हणजे एकवीस इंटू तीन म्हणजे किती होणार आहे, त्रेसष्ट, म्हणजेच पर्याय क्रमांक तीन आपलं बरोबर विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, कळलं सगळ्यांना कशा पद्धतीने आपण चौकोन मोजायचे. चला पुढचा क्वेश्चन बघून घेऊ. चला, म्हणजेच आपण रेषा कशा पद्धतीने मोजून घ्यायच्या ते आपण शोधून घेतलं, कोन कसे मोजायचे ते शोधून घेतलं आणि चौकोन कसे मोजायचे ते पण शोधून घेतलं. आता आपण प्रकार हा अत्यंत महत्त्वाचा प्रकार आणि जवळपास नव्वद टक्के जर क्वेश्चन येणार असतील, जे आकृत्यांची संख्या मोजण्यावर जर नव्वद टक्के क्वेश्चन येणार असतील तर ते क्वेश्चन येतील फक्त या प्रकारावर, त्रिकोणांची संख्या मोजणे म्हणजे अत्यंत महत्त्वाचा प्रकार आहे विद्यार्थी मित्रांनो हा. ठीक आहे, हा आता आपण इथं बघून घ्यायचा आहे. चला, आता यामध्ये त्रिकोणांची संख्या मोजताना यामध्ये वेगवेगळ्या पद्धती आहेत, त्या प्रत्येक पद्धती आपल्याला बघावं लागणार आहे. ठीक आहे, चला विषयाकडे येऊयात विद्यार्थ्यांनो. त्रिकोणांची संख्या मोजणे. ठीक आहे, यामध्ये जे पद्धती आहेत वेगवेगळ्या, ह्या पद्धती आपल्याला बघायच्या आहेत. तर पद्धत क्रमांक एक काय असतं, जसे जसे रेषा त्रिकोणाला बायसेक्ट करत असेल तसे त्याला अंक देऊन सगळ्या अंकांची बेरीज करावी. आता इथं बघा, आपण जे काही बायसेक्ट करत होतो, आता हा जो काही ठराविक एक संख्या होती, ठीक आहे, हा पहिल्यांदा ही रेषा, तर मग ह्या पूर्ण ह्या भागाला एक आपण अंक दिला आणि हा दुसरा अंक दिला आणि ह्या दोघांची आपण बेरीज करायची, म्हणजे एक आणि दोन किती होणार, तीन होणार विद्यार्थ्यांनो. ठीक आहे, मग आता काय करायचं, आपला जो काही दुसरा पद्धत होती, मग ह्या आपण एक अंक ऑलरेडी हा भागाला जर दिला, पण छोट्या भागाला पण एक अंक जर दिला आणि हे बायसेक्ट केलाय तर हा दुसरा अंक तिथे येईल, पण ऑलरेडी हा आपण एक अंक घेतला असल्यामुळे तो फक्त तिथे दुसरा अंक जो तिथं ऍड होईल आणि टोटल संख्या होणार आहे पाच. अशा पद्धतीनं त्रिकोणांची संख्या आपण फाइंड करायची आहे. ठीक आहे, कळलं नसेल तरी पण आपण जे काही क्वेश्चन घेऊ त्यावरून तुम्हाला समजणारच आहे. चला, वेळ न घालवता आपण क्वेश्चनकडे जाऊयात. पहिला क्वेश्चन आहे अमरावती पोलीस चालकासाठी, क्वेश्चन बघून घ्यायचा आहे. चला, तर आता एक ठराविक त्रिकोण दिला आहे, आता यामध्ये किती त्रिकोण दिले शोधायचे आहे. चला, मी काय मी काय सांगितलं, जेवढ्या वेळेस रेषा बायसेक्ट करेल तेवढ्या तेवढेच आपण अंक देऊन टाकायचे. एक दिला, दोन दिलं, तीन दिलं. ठीक आहे, ते दिल्यानंतर सगळ्यांची ऍडिशन करून घ्यायची आहे. एक आणि दोन किती होणार, तीन होणार, तीन आणि तीन सहा, म्हणजे येणारे त्रिकोण होणार सहा, म्हणजेच पर्याय क्रमांक चार इथं बरोबर येईल विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, कळलं आता, आता समजलं असेल सगळ्यांना. चला पुढचा क्वेश्चन बघूयात. छत्रपती छत्रपती संभाजीनगर पोलीस चालकासाठी आलेला क्वेश्चन आहे. एकदा क्वेश्चन बघून घ्या विद्यार्थ्यांनो तुम्ही आणि सांगितल्यानुसार सॉल्व्ह करायचा पण प्रयत्न करा तुम्ही.
चला बघून घेऊ क्वेश्चन. क्वेश्चन क्रमांक दोन छत्रपती संभा संभाजीनगर पोलीस चालकासाठी आलेला क्वेश्चन आहे. चला बायसेक्ट करताना आपल्याला अंक देऊन घ्यायचे आहेत एक दोन तीन चार. ठीक आहे, सगळ्यांची बेरीज करायची आहे. एक आणि दोन तीन, तीन आणि तीन सहा, सहा आणि चार दहा, म्हणजेच पर्याय क्रमांक तीनचं बरोबर विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, चलाच आता क्वेश्चन क्रमांक तीन बघून घ्या. लातूर पोलीस चालकासाठी आलेला क्वेश्चन आहे. एकदा क्वेश्चन बघून घ्या तुम्ही. बघा काय करायचं आहे, हा एक, हा दोन आणि तीन. ठीक आहे, आणि इथं बघा इथं बायसेक्ट केला आहे, मग हा जो काय तिसरा क्रमांक होईल हाच या ठराविक डायग्रामसाठी काय होणार आहे, तो होणार आहे एक, आणि हे जे काय राहिलं आहे त्यासाठी काय होणार आहे मग हा दोन. ठीक आहे, आता ह्या पद्धतीनं सगळ्यांची आपण बेरीज करून घ्यायची आहे. ठीक आहे, तीन ह्या ठराविक बायसेक्शनसाठी हा एक होईल आणि हा मग हा दोन हा होईल. तर चला मग आपण मोजून घ्यायचं, एक आणि दोन तीन, तीन आणि तीन सहा, आणि सहा आणि दोन किती होणार विद्यार्थी मित्रांनो, तर होणार आठ. म्हणजेच आपलं पर्याय क्रमांक चार यापैकी नाही हे बरोबर येईल. ठीक आहे, कळलं सगळ्यांना? चला पुढचा क्वेश्चन बघून घेऊ. आता नागपूर शहर पोलीस चालकासाठी आलेला क्वेश्चन आहे. ठीक आहे, तर यामध्ये बायसेक्शनचा विषय दिसत नाही विद्यार्थी मित्रांनो, त्रिकोण दिसतात. तर अशा वेळेस पण कधी कधी जर अशा पद्धतीने आकृती येत असेल तर मग सगळ्यात सोपी पद्धत काय करायची, सोपी पद्धत काय आहे, तर आपण थेट आपण यांची जे काही जे काही त्रिकोण असतील हे मोजून घ्यायचे आहेत. तर चला आपण मोजून घेऊ. अगोदर जे काही लहान त्रिकोण आहेत ते मोजून घेऊ. एक दोन तीन चार. ठीक आहे, लहान त्रिकोण झाले चार. ठीक आहे, आता मोठे त्रिकोण किती होतात ते बघून घेऊ. आता मोठे त्रिकोण बघा, अं, बनतो का, कोणत्या पद्धतीने बनतो का दिसतो, फक्त हा एकच त्रिकोण मोठा इथं तयार झालेला दिसतो विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, अजून त्या त्यानंतर कोणता त्रिकोण बनताना दिसतो का आपल्याला, ते चार तर छोटे झालेच आहेत, तो एक त्रिकोण तिथं मोठा त्रिकोण आपण घेतला आहे. अजून कोणता त्रिकोण दिसतो का आपल्याला तयार होताना इथं, तर कोणताच त्रिकोण तयार होत नाही. म्हणजेच आपले टोटल त्रिकोण झाले पाच, म्हणजेच आपलं पर्याय क्रमांक चार पाच इथं बरोबर येईल विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, आता त्या पद्धतीनं क्वेश्चन क्रमांक पाच बघून घ्या तुम्ही. पुणे शहर चालकासाठी आलेला क्वेश्चन आहे. बघा विद्यार्थ्यांनो, आता आपण लहान अगोदर त्रिकोणाचा विचार करून घेऊ. लहान त्रिकोणाचा जर विचार केला तर हा एक त्रिकोण आहे, यामध्ये दोन बायसेक्शन्स आहेत, म्हणजे हा एक आणि दोन दिलं तर त्यांची संख्या झाली तीन. ठीक आहे, अजून पुन्हा लहान त्रिकोण कोणत्या पद्धतीचा आहे, तर हा एक त्रिकोण इथं दिसतो आपल्याला, तर याचं पण आपण बायसेक्शनचा जर विचार केला तर त्यांची पण संख्या झाली तीन. ठीक आहे, म्हणजे अशा पद्धतीनं आपण सगळे जे काही लहान त्रिकोण होते इथं फाइंड करून घेतले आहेत. ठीक आहे, आता बघा आता मोठ्या त्रिकोणांचा आपण विचार करूयात विद्यार्थ्यांनो. ठीक आहे, आता इथं आपण ठराविक गोष्टीमध्ये मोठ्या त्रिकोणांचा जर विचार केला मोठ्या त्रिकोणांचा जर विचार केला तर हा जो काही एक त्रिकोण दिसतो आणि हा जो काही एक त्रिकोण दिसतो त्यांचं बायसेक्शन इथे इथं म्हणजे हा एक येईल आणि हा दुसरा येईल, त्यांचे टोटल किती होणार, ते होतात तीन. ठीक आहे, आणि पुन्हा यामध्ये याचा जर विचार केला अशा पद्धतीनं तर हा येईल एक आणि हा येईल दोन, ते पण किती होणार विद्यार्थी मित्रांनो, ते पण तीन होतील. मात्र या तीनमध्ये जेव्हा आपण ह्या पद्धतीनं घेतलं होतं, म्हणजे जेव्हा आपण लाल डायग्राम हा अशा पद्धतीने घेतली होती त्या डायग्राममध्ये आणि या डायग्राममध्ये जो काही मोठा त्रिकोण जो होता विद्यार्थी मित्रांनो तो दोन्ही वेळेस आपला इथं कॅल्क्युलेट होणार आहे. म्हणजे ह्या तीनमध्ये पण कॅल्क्युलेट होईल आणि ह्या ठराविक तीनमध्ये पण कॅल्क्युलेट होईल, म्हणजे तो काय होईल ठराविक एक गोष्ट ते तिथं मायनस होईल. म्हणून मी काय करतो मग ह्या वेळेस याला फक्त दोन असं लिहून घेतो. ठीक आहे, मग हे झाली त्रिकोणांची संख्या. मात्र तुम्ही एक गोष्ट ऑब्झर्व केली का विद्यार्थी मित्रांनो, बघा ज्यावेळेस मी हे लहान त्रिकोण मोजले, हे लहान त्रिकोण मोजले म्हणजे हे तीन आणि ते तीन झाले, तेव्हा हा जो काही ठराविक भाग होता विद्यार्थी मित्रांनो, मी हा हिरव्या भागात दाखवतो, हा जो काही ठराविक भाग होता हा आपण कोणत्याच आकृतीमध्ये टॅली केला नाही. जेव्हा आपण मोठे आपण त्रिकोण घेतले तेव्हा हा इथपर्यंत एक त्रिकोण घेतला होता आणि दुसरा त्रिकोण इथपर्यंत घेतला होता. ठीक आहे, हा ठराविक भाग, हा जो काही हिरवा भाग आहे मी दाखवलेला, हा ठराविक भाग कोणत्याच आकृतीमध्ये टॅली झालेला नाही, त्यामुळे तो पण आपण इथं एक्स्ट्रा ऍड करायचा. म्हणजे आपण सगळ्या पद्धतीचे त्रिकोण आपण इथं ऍड करून घेतले. कळलं सगळ्यांना? मग ह्या सगळ्यांची ऍडिशन करायची, तीन आणि तीन सहा, तीन नऊ, नऊ आणि तीन बारा, म्हणजेच पर्याय क्रमांक चार इथं बरोबर विद्यार्थी मित्रांनो. कळलं सगळ्यांना कशा पद्धतीने आकृती मोजायची होती? हे पण ह्या पण साध्या साध्या गोष्टी कळल्या पाहिजेत. ठीक आहे, चला कळलं असेल तर लाईक करा विद्यार्थी मित्रांनो व्हिडिओला. चला पुढचा क्वेश्चन बघा, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस शिपाईसाठी आलेला क्वेश्चन आहे. ठीक आहे, बघा मी सांगितलं तुम्हाला बायसेक्शनसाठी काय करायचं, तुम्हाला सांगितल्यानुसार आपण काय करायचे, सगळ्यांना नंबरिंग देऊन टाकायचे. बघा हा पहिला झाला, दुसरा झाला, ह्या इतक्या भागासाठी, मग समोरच्या भागासाठी काय होणार, हा पहिला होईल, हा दुसरा होईल. म्हणजे अगोदरचा भाग जो होता तो इथपर्यंत झाला, आता हा दुसरा भाग हा इथपर्यंत झाला, आता तिसरा भाग आपण हा इथपर्यंत दाखवू, एक आणि दोन इथपर्यंत झाला, आणि जो काही चौथा होता मेन भाग तो इथपर्यंत दाखवू, तो झाला आपला इथपर्यंत चौथा भाग. ठीक आहे, अशा पद्धतीनं आपलं हे पूर्ण बायसेक्शन नुसार आपण सगळ्यांना क्रमांक देऊन टाकला. आता सगळ्यांची ऍडिशन करून घ्यायची आहे. हे काय होणार, तीन प्लस तीन सहा प्लस तीन नऊ आणि प्लस तीन बारा, म्हणजेच आपलं पर्याय क्रमांक चार बरोबर बारा हे उत्तर येईल विद्यार्थी मित्रांनो. किती सोप्या पद्धतीने आपण हे क्वेश्चन घेतलाय, अशा पद्धतीने तुम्हाला पण सॉल्व्ह करायचं आहे. ठीक आहे, चला आता बघा क्वेश्चन क्रमांक सात, नागपूर ग्रामीण पोलीस शिपाईसाठी आलेला क्वेश्चन आहे. एकदा क्वेश्चन बघून घ्या तुम्ही.
बघा क्वेश्चन बघून घेऊ आपण. आता बघा यामध्ये बरेच बायसेक्शन्स वगैरे दिसतात, तर आपल्याला एक एक आपल्याला शोधावं लागतील. बघा आपण काय करायचं, बघा अगोदर कोणती आकृती घ्यायची आहे, ही आकृती घेऊ. चला इतक्या भागासाठी आपण बघून घेऊ. चला हा पहिला भाग येईल, हा दुसरा भाग येईल, ते तीन झाले. ठीक आहे, त्यानंतरचा जर विचार केला तर कोणता येईल मग विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये हा एक येईल आणि हा दोन येईल, म्हणजे यामध्ये फक्त हा एकच त्रिकोण आपल्याला घ्यावा लागेल. त्यानंतर हा दुसरा त्रिकोण येईल, म्हणजेच आपले ते किती होणार, दोन होणार. ठीक आहे, म्हणजे हा आपण पहिला अंक पहिल्यासाठी घेतला आणि हा दुसरा त्या पद्धतीने घेतला. ठीक आहे विद्यार्थ्यांनो, कळलं सगळ्यांना? ते झाले दोन. मग त्यानंतरचा जर विचार केला म्हणजे ही जी काही आकृती होती आपली इथपर्यंत ही झाली आपली पूर्ण क्लिअर. ठीक आहे, आता आपण काय करू, आपण घेऊ ही आकृती. या आकृतीचा जर आपण विचार केला विद्यार्थ्यांनो तर यामध्ये बघा हा पहिला येईल आणि हा दुसरा त्रिकोण येईल, म्हणजे ते किती झाले टोटल, ते झाले तीन. त्या पद्धतीनंच आपण इथपासून हा इथपर्यंत हा जर त्रिकोण घेतला तर हा आपण याला एक पकडू, याला दोन पकडू, तर मग ते किती होणार, आपण ऑलरेडी हा एक घेतल्यानुसार म्हणजे ते दोनच येणार, तर दोन तिथे ऍड होतील. ठीक आहे, म्हणजे आपल्या त्या तेवढ्या आकृत्या क्लिअर झाल्या. आता राहिलेले त्रिकोण बघा कोणकोणते त्रिकोण आपले राहिलेले दिसतात आपल्याला. बघा कोणते त्रिकोण राहिलेत विद्यार्थ्यांनो अजून, तर आपला त्रिकोण राहिलेत बघा, हा एक मोठा त्रिकोण राहिला, ठीक आहे, तो एक झाला. ठीक आहे, आणि हा जो काही एक ठराविक त्रिकोण होता दुसरा, हा दुसरा त्रिकोण झाला. आणि याचा जर विचार केला तर हाच त्रिकोण ह्या पद्धतीने मोठा एक येणार आहे, तो पण एक तिथे ऍड होणार विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, अजून कोणता बाकी दिसतो आपल्याला, अजून राहिला कोणता त्रिकोण दिसतो का, या व्यतिरिक्त अजून कोणता त्रिकोण राहिला दिसतो का तुम्हाला विद्यार्थ्यांनो? तर अशा पद्धतीने सगळे आपले त्रिकोण आपण मोजून घेतले. तर बघा सगळ्यांचे ऍडिशन करून घेऊ. तीन आणि दोन पाच, पाच आणि तीन आठ, आठ आणि दोन दहा, दहा आणि तीन किती होणार तर तेरा, म्हणजेच आपलं पर्याय क्रमांक चार चौथं तेरा ऑप्शन आपलं बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, कळलं? अशा पद्धतीने एक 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 मोजायचे आणि आपल्याला उत्तरापर्यंत पोहोचायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, चला आता क्वेश्चन क्रमांक आठ, पिंपरी चिंचवड पोलीस शिपाईसाठी आलेला क्वेश्चन आहे. आता ह्या अशा पद्धतीची जी काही ठराविक आकृती आहे या आकृतीमध्ये काय करायचं, पद्धत न वापरता आपण थेट त्रिकोण मोजून घ्यायचे. आता सर्वात अगोदर काय करू आपण, जे काय लहान त्रिकोण आहेत ते मोजून घेऊ अगोदर. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ आपले हे लहान त्रिकोण झाले. ठीक आहे, आता हे लहान त्रिकोण मोजल्यानंतर आपण काय करू, आता दो मोठे त्रिकोण आपण त्यापेक्षा थोडे मोठे त्रिकोण आपण मोजून घ्यायचे. चला ते मोजून घेऊ आपण. बघा हा होईल पहिला, ठीक आहे, हा होईल दुसरा, कळलं? हा होईल तिसरा विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, त्या व्यतिरिक्त कोणता येतो का अजून? ठीक आहे, म्हणजे तीन त्रिकोण ते झाले विद्यार्थ्यांना. ठीक आहे, आता बघा अजून कोणता त्रिकोण राहिला आहे का? हा पहिला झाला, हा दुसरा झाला आणि तो तिसरा झाला. आणि हा जो काही मोठा त्रिकोण दिसतो विद्यार्थ्यांनो, हा पण एक त्रिकोण त्यामध्ये ऍड होणार. ठीक आहे, टोटल त्रिकोण किती झाले? नऊ आणि चार किती होणार? तर नऊ आणि चार होणार तेरा. म्हणजे पर्याय क्रमांक चार आपलं बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, कळलं? अशा पद्धतीने त्रिकोण मोजायचे. अगोदर लहान त्रिकोण मोजून घ्यायचे, मग त्यापेक्षा थोडे मोठे त्रिकोण मोजून घ्यायचे, मग अजून त्यापेक्षा थोडे मोठे त्रिकोण मोजून घ्यायचे आणि पूर्ण आकृती सॉल्व्ह करायची. ठीक आहे, अशा पद्धतीने आपलं पर्याय क्रमांक चार चौदा सॉरी तेरा हे उत्तर आहे. ठीक आहे, आता बघा क्वेश्चन क्रमांक नऊ नागपूर शहर पोलीससाठी आलेला क्वेश्चन आहे विद्यार्थ्यांनो, एकदा सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा. ठीक आहे, चला चला तर यामध्ये पण बघा मी तुम्हाला सांगितल्यानुसार अशा पद्धतीने जर आकृती दिली असेल तर यामध्ये काय करायचे, आपण थेट आपली आकृती त्रिकोण थेट मोजायचे. चला लहान आपण त्रिकोण मोजून घेऊ सर्वात अगोदर. एक दोन तीन चार पाच सहा, ठीक आहे, सात आठ नऊ दहा अकरा आणि बारा. हे लहान त्रिकोण झाले आपले बारा. आता त्यापेक्षा थोडे मोठे त्रिकोण मोजून घेऊ. चला बघा, हा येईल एक पहिला त्रिकोण, ठीक आहे, हा येईल एक दुसरा त्रिकोण, ठीक आहे, त्यानंतर हा हा येईल एक तिसरा त्रिकोण आपला, ठीक आहे, यानुसार हा येईल आपला चौथा त्रिकोण, ठीक आहे, या यानुसार आपला येईल पाचवा त्रिकोण आणि यानुसार येईल आपला सहावा त्रिकोण. ते झाले आपले सहा त्रिकोण. ठीक आहे, आता बघा त्यापेक्षा पण मोठे त्रिकोण कोणते आहेत का ते आपल्याला बघावं लागेल. तर ते बघताना हा बघा, हा एक आपला एक मोठा त्रिकोण झाला आणि हा आपला दुसरा एक मोठा त्रिकोण झाला विद्यार्थ्यांनो. ठीक आहे, म्हणजे हे अजून पुन्हा ते दोन त्रिकोण आपले येणार आहेत विद्यार्थ्यांनो. आता या व्यतिरिक्त अजून कोणते त्रिकोण दिसतात का तुम्हाला? दोन पण झाले सिंगल मोजले आपण, त्यानंतर आपण डबल याच्याने मोजून घेतले. ठीक आहे, त्यानंतर आपलं ते येतात. या व्यतिरिक्त मला तरी वाटत नाही कोणता त्रिकोण येतो. म्हणजे आपले टोटल जे काही एवढे त्रिकोण आहेत पूर्ण आपण त्रिकोण इथं मोजून घेतले. तर यांची ॲडिशन किती होणार विद्यार्थ्यांनो? बारा आणि सहा अठरा आणि अठरा आणि दोन किती होणार? वीस. म्हणजेच पर्याय क्रमांक दोन आपलं बरोबर विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, चला आता पद्धत क्रमांक दोन. या पद्धतीमध्ये काय असतं, अशा पद्धतीनं ह्या त्रिकोण विभाड डिवाइड केले असतात. यामध्ये काय म्हटलं, यात प्रत्येक त्रिकोणाला अंक द्यायचा आहे. म्हणजे जसं एक दोन तीन चार या पद्धतीने अंक दिले आहेत आणि सगळ्यात मोठा जो काय अंक असेल ना त्या अंकाची दुप्पट करायची आणि डायरेक्ट उत्तर आपण मोजून घ्यायचं. म्हणजे बघा यामध्ये सगळ्यात मोठा अंक आहे चार, त्याला दोनने गेल्यावर त्या दोनने गुणल्यावर त्याची येणार दुप्पट म्हणजेच आठ. म्हणजे ह्या ठराविक त्रिकोणाचं जे काही त्रिकोणातील पूर्ण ते संख्या होणार आहे आठ, अशा पद्धतीने आपण मोजू शकणार आहोत. तर चला, हा क्वेश्चन दिसतो तर आपल्याला गडचिरोली पोलीस शिपाईसाठी आलेला क्वेश्चन आहे विद्यार्थ्यांनो. या सदर आकृतीमध्ये टोटल त्रिकोण किती हे शोधायचे आहेत. तर चला आपण मोजून घेऊयात. अगोदर काय करायचे, सगळ्यांना क्रमांक द्यायचे, एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ. ठीक आहे, आठ आपण क्रमांक दिले. त्या त्यामधला सगळ्यात मोठा जो काही अंक असेल त्याला काय करायचं, त्याला थेट दोन न गुणायचं, त्याची दुप्पट झाल्यानंतर येणारं उत्तर आपल्याला भेटणार आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक तीन सोळा आपलं उत्तर येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. कळलं सगळ्यांना? ठीक आहे, अशा पद्धतीनं आपण आकृत्या ज्या काही होत्या त्या सगळ्या आकृत्या आपण इथं क्लिअर केल्यात विद्यार्थी मित्रांनो. तुम्हाला पण अपेक्षा करतो की कळलं असेल, नसेल कळलं तर तुम्ही पुन्हा एकदा व्हिडिओ बना बघा. ज्यावेळेस पद्धतीचा वापर करायचा असेल त्यावेळेस पद्धतीचा वापर करायचा, ज्यावेळेस पद्धतीचा वापर होत नसेल आणि आपल्याला नॉर्मल मेथडने जर काढायचे असेल त्या पद्धत त्यावेळेस पण आपल्याला काढता आलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा आणि रेग्युलर प्रॅक्टिस करत राहा आणि फिजिकलची पण प्रॅक्टिस करता विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, चला उद्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये भेटणार आहोत आणि तोपर्यंत मजेत राहा विद्यार्थी मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.